काय पुढे, काय पुढे, काय पुढे, काय काय
काही पुढे पुढे.
बराच वेळ प्रतीक्षा, काय नेमका ते क्लिअर होत.
मुळामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच गोष्टी असतात. काही वॉर्ड आपण कुठे सोडतोय, काय करतोय, पक्षप्रमुखाच्या भूमिकेत जेव्हा असतात तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. आता बऱ्यापैकी फॉर्म सगळ्यांना दिले गेले आहेत, मलाही मिळालेला आहे, माझा जो शाखा प्रमुख आहे त्याच्या पत्नीलाही दिला गेला आहे. त्यामुळे आमच्याकडे म्हणजे अशी ज्या जी साऊथला 5 महिला वॉर्ड आणि 1 पुरुष, महिला ओबीसी, त्यामुळे एक वॉर्ड अजूनही आम्हाला तो नाही माहितीये कुठला सोडलाय, पण आम्हाला तो फॉर्म आम्हाला बरोबर 5 वाजता मिळाला. साहेबांच्या हे चालू होतं म्हणून एवढा वेळ लागला, पण दिलेला आहे. लढाई अटीतटीची निकरीची आहे. शिवसैनिक मनसैनिक जे आमच्या आघाडी बरोबर आहेत त्या आणि मतदाराच्या जीवावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत. आम्ही गेली जी काही वर्ष अनेक या विभागात काम करतोय, लोक बघतायत आणि मतदार म्हणून नक्की उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे ही जी आम्ही आघाडी अशी जी एक झाली आहे त्याला लोक मतदान करतात.
ही स्ट्रॅटेजी होती, कारण उशिरापर्यंत वेट करायला लावलं, कारण काल पण तुम्ही आला होता, आज पण.
बघा, मी तुम्हाला परत सांगते, मी या पक्षाची प्रवक्ती पण आहे, मी या पक्षाची उपनेती आहे, या पक्षाची मी विभाग प्रमुख आहे. त्यामुळे अनेक कामांसाठी ये आणि जा होत होती आणि ती हे काय पहिलीच आम्हाला निवडणूक नाही ना, हे स्वाभाविक आहे. मी नेहमी सांगते, पक्षाच्या काही भूमिका, आता सकाळी पण काही पक्षाने मला काम दिलं, मी लगेच गेली. त्यामुळे जाणं आणि येणं याच्यामध्ये हा वेळ जातो नक्की, पण अंतिम निर्णय किंवा शेवट हा जो गोड झाला तो सगळ्यांसाठी चांगला आहे.
पण ज्या प्रकारे उमेदवारी मिळाली असती तरी चेहऱ्यावरती नाराजगी पाहायला,
199 मधून प्रभाग
कोणाची?
कारण ज्या प्रकारे पाहायला गेलं की अनेक अनेक वॉर्डमध्ये हवी तशी उमेदवारी नाही मिळाली.
अरे ती नाराजी बघा, मग हे तर मुळा सकट उपटून नेला पक्ष असं जे म्हणतात ना जी लोक, त्यांना ही उलट आहे. कितीतरी मागणारी मुलं आहेत आमच्याकडे. आता नेहमीच बाळासाहेब पण सांगायचे की एक उमेदवारी असते, मागणारे अगदी आमच्याकडे तर 15, 16, त्यातला एक महिना तर 14 किंवा 15 नाराज नक्की होणार. पण ते शिवसैनिक आहेत, ते थेट नाराज होत नाही, ते स्वतःची नाराजी व्यक्त करतात आणि पुन्हा कामाला लागतात. कारण ह्याच्या सगळ्या गोष्टींमधनं आम्ही ह्या प्रोसेसमधनं गेलेलो आहोत.
तुम्ही एक प्रभाग क्रमांक 199 मधूनच लढणार आहात हे ठरलंय?
100% आता बी फॉर्म त्याचाच आहे, बी फॉर्म त्याचाच आहे. त्यामुळे 199, 198ला गोपाळ खाडेंची मिस आहे, 196 आशिष चेंबूरकरांची मिस आहे. तर सगळ्या महिलाच झाल्या आहेत, त्यामुळे ऑब्विसली महिला राज जी सर.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे आज जिसने
नहीं, टाइम नहीं लगा है क्योंकि किसी को ही नहीं, कल शाम को आधा लोगों को दे दिया, लेकिन अभी सबको फॉर्म दे रहे हैं तो 5 बजे से ही चालू किया. लेकिन उद्धव जी, आदित्य जी बहुत बिजी थे तो हम रुक रुक गए थे सब लोग, लेकिन बहुत आनंद हो रहा है. बहुत 199 जिस वार्ड में मैंने पूरा कोविड काल या 2017 से आज तक नेतृत्व किया है, वो वार्ड से.
हे पाय कोण ठेवला? होता.